काल परवा कमी झालेलं पाणी पुन्हा 1,55,000च्या आसपासचा क्युसेक्सनं पाणी आज सीना नदीमध्ये पुन्हा येते आणि बऱ्याचशाच गावामध्ये पुन्हा आज पाणी आहे. सुदैवानं आता मराठवाड्यामध्ये ग्रीन अलर्ट आहे. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पण ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळं पाण्याची पातळी याच्यापेक्षा अधिक वाढेल अशी आता परिस्थिती नाही. परंतु सद्यस्थितीत जिल्ह्यामध्ये साधारण 12,500 कुटुंब बाधित झालेली आहेत आणि साधारण 45,000च्या आसपासची लोकसंख्या डायरेक्ट यानं बाधित झालेली आहे. ती संख्या अजूनही वाढण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि हे असताना खूप मोठ्या संख्येनं घराची झालेली पडझड ही खूप मोठ्या संख्येनं झालेली आहे. आज मी मगाशीच प्रशासनाशी या संदर्भात बैठक केली आणि त्यांना तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत. जी लोकं रेस्क्यू कॅम्पमध्ये आहेत त्या लोकांच्या सगळ्या सोयीसुविधांची व्यवस्था, त्या ठिकाणी त्यांच्या आरोग्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था आज प्रशासनाकडून दिल्या जात असताना जवळजवळ 18,500च्या आसपास जनावरं बाधित आहेत.